आदरणीय फडणवीस साहेब तसेच आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच या ठिकाणी आमचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब आमचे आमदार देवेंद्रदादा साहेब सुभाष बापू साहेब आणि आमचे विजय कुमारजी देशमुख साहेब आमचे अध्यक्ष आणि तसेच आमचे गटनेते नरेंद्र काळे यांचं सर्वप्रथम सर्व वरिष्ठ पक्षातील सर्व वरिष्ठांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो माझ्यासारख्या अशा व्यक्तीला या ठिकाणी महापौर म्हणून या ठिकाणी संधी दिली आणि निश्चित त्या संधीच या ठिकाणी मी सोनं करण्याचा प्रयत्न काय विकासाचे मुद्दे जे आहेत आपण सोलापूर सोलापूर शहरवासियांना भारतीय जनता पार्टीवर अतिशय विश्वास टाकून या ठिकाणी बहुमत या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि त्या विश्वासाला सार्थ राहून आम्ही आमच्या पाठी आमचे नेतृत्व आमचे डॅशिंग आमचे पालकमंत्री आमच्या सोबत आहेत आणि सोलापूर शहराचा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त पाण्याचा विषय असेल या ठिकाणी डीपी रस्त्यांचा विषय असेल शहर स्वच्छतेचे विषय असतील आणि ग्रीन झोनचा विषय असेल या ठिकाणी आम्ही आणि मुबलक पाणीपुरवठा आम्ही कसं हे करू सोलापूरकरांसाठी या ठिकाणी आमचा प्रयत्न सरकार